अंबाबाई देवीचे दर्शन घेण्यासाठी कराड येथून आलेल्या काही पर्यटकांवर ताराराणी चौक सिग्नल जवळ कथित वादातून हल्ला झाल्याची गंभीर घटना समोर येते आहे. काही युवकांनी वाद घालत पर्यटकांना मारहाण केली असून यात एका पर्यटकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे, तर महिला पर्यटकांवरही अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याचा आरोप आहे. या घटनेनंतर जखमी युवकास सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आला असून त्याच्यावर सिटी स्कॅन करण्यात आलंय. सध्या त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर येते आहे. याबाबत शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून मारहाण केलेल्या युवकाची ओळख पटली आहे. या संदर्भात अधिक तपास शाहूपुरी पोलीस करत आहेत.
मी कराडवरून कोल्हापूरमध्ये देवदर्शनासाठी आलेलो असताना, अंबिकाचं दर्शन घ्यायचं म्हणून आम्ही आलेलो असताना काळव्या कावळा नाका सिग्नल बशी काही दोन युवक, एका युवकाने आमच्या गाडीला डॅश देऊन सिग्नल तो त्यांनीच तोडला, आमच्या गाडीला डॅश दिली, आडवी गाडी मारली, पोलिसांना बोलवतो म्हणाला. आम्ही थांबलो आणि अचानक पोलीस न येता चार त्याचे मित्र आले आणि आमच्या तीन महिला आणि आमचा ड्रायव्हर अचानक मारहाण केली. आमच्या ड्रायव्हरला रक्तबंबाळ केलं. बायका सांगत होत्या आम्ही देवाला आलोय, मारहाण करू नका, तरी तो म्हणाला देवाला जायचं असं नाही तर कुठं बी असं तुम्हाला धावतोच, असं करून आमच्या लोकांना मारहाण केली.
महिलांच्या बरोबर काय?
महिलांच्या हात उचलला, शिव्या द्यायला लागला, शिव्या द्यायला लागला ह्यो.
महिलांच्या
महिलांना.
हा.
महिलांना हा जर असा प्रकार घडत असेल तर आम्ही पर्यटकांनी कोल्हापूरमध्ये यावं का नाही हे कोल्हापूरकरांनी आम्हाला सांगावं.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.